मित्रांनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो धक्कादायक गौप्यस्फोट तर आहेच, पण आता जी नॅरेटिव्ह तुम्हाला प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये मांडली जाताना दिसतीये, ज्याच्या आधारे विरोधी पक्षाचे लोक, शरद पवार काँग्रेस असेल, उबाठा असेल, रेग्युलर काँग्रेस जी आहे पटोलेंची ती असेल, ते जे सरकारविरुद्ध एक हाहाकार असा निर्माण करतायत आणि सरकारच या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या संदर्भात जी दुर्घटना घडली त्याला जबाबदार आहे असं म्हणतायत, ते खोटं ठरवणारे अनेक पुरावे, अनेक माहिती त्या प्रकारची विश्वसनीय अशा सूत्रांकडून मला मिळालेली आहे, जी अजून या क्षणापर्यंत तरी मला काही दिसलेली नाही. कुठे येईल आता काय, माझे जसे सोर्सेस तसे त्यांचे चॅनलचे पण सोर्सेस असतात, त्यांना सांगेल कोणीतरी कदाचित, मग हे सगळीकडेच येईल मग. पण तरी मी पहिल्यांदा तुम्हाला आता सांगतोय आणि आतापर्यंत तरी या क्षणापर्यंत ती आलेली नाही. पण मी आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो मी हिंदीत पण केलाय, एवढ्या करता केलाय की मला तो मोदींची जी यंत्रणा आहे त्यातला एक माणूस आपल्या मैत्रीतला आहे त्यांना पाठवणार आहे. मी सांगणार आहे की निदान यातले मुद्दे तरी तुम्ही मोदी साहेबांसमोर ठेवा, म्हणजे मग तेही याचा सगळ्याचा वेगळ्या पद्धतीने विचार करतील की अरे हे षडयंत्र जे आहे ते अगदीच वेगळ्या प्रकारचं आहे. अजूनपर्यंत त्याचा गौप्यस्फोट नाही केला. मी पहिल्यांदाच सांगतोय तुम्हाला की अशी शक्यता आहे, असा संशय आहे, असं म्हटलं जातं, बोललं जातं, चर्चा आहे. मी गॉसिप नाही म्हणालो, कुजबूज नाही म्हणालो, रुमर नाही म्हणालो, अशी चर्चा आहे म्हणालो. आणि ती चर्चा अशी आहे की हे छत्रपती शिवाजी महाराजांचं असं उत्तुंग असं शिल्प जे आहे ते उखडून पडण्यापूर्वी पडण्यापूर्वी त्या शिल्पाच्या फाउंडेशनशी लगतची काही जमीन, काही भाग हा मुद्दामहून कुणीतरी काढला होता, नादुरुस्त केला होता, उखडला होता, उपसला होता आणि त्या शिल्पाचं फाउंडेशन दुर्बळ केलं होतं.
माझं माझे मित्र एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांना हा मी व्हिडिओ पाठवणार असेल, शिवाय नोट पण पाठवतोय, मेसेज पण पाठवतोय. आवाहन आहे की तुम्ही लागली याच्यावर एस आय टी नेमा. तुम्हाला कदाचित असं वाटेल की बुवा नौदलाचा हा विषय आहे. अहो तुम्ही तो नौदलाचा मानता आहात, तुम्हाला माहिती आहे की याच्यात महाराष्ट्र शासन दोषी नाही, तुम्ही दोषी नाही, तुमचा दोष नाही. पण नॅरेटिव्ह जे विरोधकांनी तुमच्या लोकांसमोर नेलं आहे ते असं आहे की त्याच्यात तुम्ही दोषी आहात असंच लोकांना वाटतंय. त्यांना काय बारकाईने डिटेल कळतात हो, काय करतात, त्यांना काय माहिती की हा सगळा नौदलाचा व्यवहार आणि प्रकार आहे. ही नौदलाची जबाबदारी होती, हा नौदलांनी उभारलेला आणि प्रधानमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन केलेला असा पुतळा होता. जो तो उठतोय तो जोडतोय, एकनाथ शिंदेना जोडतोय, महाराज अमुक तमुक वगैरे म्हणून त्याचं एक भांडवल करतायत. आणि एकनाथ शिंदेची पंचायत कशी आहे की एकनाथ शिंदे जे बोलू शकत नाही ते आमच्यासारख्या लोकांनी बोललंच पाहिजे. नाही ना ते बोलू शकत, ते कसं म्हणणार, कुठल्या तोंडाने म्हणणार? ते मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्राचे, एक जबाबदारी असते. शिवाय प्रधानमंत्र्यांनी उद्घाटन केलेलं आहे, पण प्रधानमंत्री नौदल आणि ह्या सगळ्याचे इनडायरेक्टली सूत्रधार असतात नाही का, तर त्यामुळे ते कसं म्हणणार की ही नौदलाची जबाबदारी आहे. आणि नौदलाच्या निष्काळजीपणामुळे आठ दिवस आधी त्यांना वॉर्निंग दिलेली असताना देखील पीडब्ल्यूडी खात्याने महाराष्ट्राच्या की बाबा याच्यामध्ये जरा आम्हाला खिळखिळेपणा जाणवायला लागलेला आहे, गंजलेलेपणा जाणवायला लागलेला आहे, पुतळ्याला धोका आहे, हे सगळं आठ दिवस हे असं लेम एक्सक्यूज सारखं कुठेतरी आल्यासारखं वाटतंय लोकांना की महाराष्ट्र सरकारने नौदलाला कळवलं होतं. अरे हाच तर महत्वाचा मुद्दा आहे, दोनच महत्वाचे मुद्दे आहेत या सगळ्या प्रकरणात. एक मुद्दा मी जो सांगितला त्याची चौकशी व्हायला पाहिजे, कारण त्याचे पुरावे आता कदाचित काळाच्या ओघात नष्ट केले गेले असतील. जी माती उकरली, आता एकूणच सगळं ते उखडून पडल्यानंतर त्यावेळेला आधी काढलेली काय माती होती काय नव्हती याचे काय पुरावे देणार तुम्ही? पण कुठेतरी त्याचा एक सुगावा लागू शकेल, त्यामुळे तो एक मुद्दा आहे, त्याच्यावर एकनाथ शिंदे यांनी कॉन्सन्ट्रेट केलं पाहिजे. दुसरा मुद्दा असा आहे की तुम्ही कसला संकोच करताय, बोला ना झडझडून बोला, मोकळेपणाने बोला, सांगा. हा, त्याच्यामध्ये असा सूर लावू नका की पुतळा पडल्याची जबाबदारी तुम्ही नाकारते ती नौदलावर ढकलताय, ही दुःखद घटना आहे. तुम्ही म्हणालाच आहात दुर्दैवी घटना आहे. आता कसं आहे की दुर्दैवी घटना असली तरी ते यांच्यासाठी सुदैवी ठरली आहे तुमच्या विरोधकांसाठी. अहो ते मड्याच्या टाळूवरलं लोणी खाणारे लोक आहेत, त्यांना महाराजांचा पुतळा पडला याचा दुःख होण्यापेक्षा आनंद झाला असेल की चला एकनाथ शिंदेच्या विरुद्ध बोलायला आपल्याला आणखीन एक कारण मिळालं. पण एकनाथ शिंदे तुम्ही पंचायत सोडा, तुम्हाला वाटत असेल कसं काय मोदी साहेबांची डायरेक्ट निगडीत आहे, नौदल हे तर राष्ट्राचं एकदम मोठं दल आहे, त्याच्या विरुद्ध मी कसा बोलू, पण ते निदान पुरावे तर ठेवा लोकांसमोर, मीडियापर्यंत पोचू तर द्या की याच्यात नौदलाचा दोष आहे, तुमचा नाही आहे. महाराष्ट्र सरकारने उलट आठ दिवस आधी दिलेले आहे, त्याचे पुरावे आहेत तुमच्याकडे, ते द्या, ते हायलाइट करायला सांगा मीडियाला की बघ दिले होते, नौदलाचा दोष आहे.
आणि हे विरोधांचं जे राजकारण आहे त्याच्यामुळे कमी होईल. त्याच्यामधलं सगळ्यात कमी ना जर कोणी असेल ना गुन्हेगार, तर तो हा जो जयदीप आपटे नावाचा शिल्पकार आहे ना, त्या हरामखोरांनी स्वार्थापोटी, लालसेपोटी, हव्यासापोटी, पैसे खाण्याच्या, पैसे मिळवण्याच्या त्याच्या काय म्हणतात त्याला तहानेपोटी महाराष्ट्राशी आणि महाराजांशी गद्दारी केलेली आहे. सरळ सांगतो तुम्हाला, त्याच्यावर आता वॉरंट निघालेलं आहे, सर्च वॉरंट, त्याला म्हणजे त्याला पकडणार आता. कुठे पळून बिळून गेलाय म्हणतात घाबरून. त्याचं कारण त्याच्या शेजाऱ्यांनी असं सांगितलं, त्याला वाटलं की शिवाजी महाराजांचा पुतळा पडला म्हणून काही लोक आपल्याला मारायला येतील म्हणून तो पळून गेला असं सांगतात. पण मग तू पळून गेलास तर तू पोलीस संरक्षण घे, पोलिसांना शरण जा ना. तू जेलमध्ये गेलास तर उलट सुरक्षित राहशील यार, एवढं कळतंय तुला. लोक रस्त्यावर कुठेतरी गाठतील तुला, मारतील, तुझे फोटो प्रसिद्ध झालेत आता, त्याच्यापेक्षा तू जा ना पोलिसांना शरण, आणि आज ना उद्या तुला पोलीस उचलणार. एवढं मोठं प्रकरण घडलं, नौदल ज्याच्यात इन्व्हॉल्व आहे, त्याच्यामध्ये संबंध राष्ट्राचं एक चित्त विचलित झालेलं आहे, त्यात तू कुठे पळतोस उंदरासारखा इकडे? या वेळातून पळशील त्या वेळातून बाहेर काढतील तुला. तो तो वेडा आहे, पण सगळा वेडेपणा हा या जयदीप आपटेचा आहे. त्याला खरंच शिक्षा व्हायला पाहिजे, त्याला खरंच. आता त्याच्यावर तो काय म्हणतात त्याला अटेम्प्ट टू मर्डरचा गुन्हा जो लावलाय तो मला मग काय अजून कळलं नाही. कुणाचा मर्डर करणार होता तो? काय पुतळ्याचा मर्डर करणार होता का तो पुतळा पाडून मोदींचा मर्डर करायचा वगैरे असं काही त्याचं स्वप्न होतं? अशा तऱ्हेचं काही आरोप करायचा होता की काय पुतळा, पण तो पुतळा असा गंजला, तो काही आता त्यावेळेलाच लगेच पडला बिडला असं नाही झालेलं ना. जर पडायचं असतं ती जशी सिनेमामध्ये झुंबरं पडतात बरोबर आणि ते दोर कापलेले असतातच, म्हणजे जवळजवळ शेवटचा तुकडा शिल्लक असतो आणि ते धपकन पडतात. असं काही मोदी आले आणि पुतळा पडला असं काही प्लॅनिंग त्याच्यामध्ये नाहीये. काळाच्या ओघात, अहो समुद्र किनारी येतो, आपण आपण समुद्र किनारी घरामध्ये राहिलेलो आहोत, आपल्याला माहिती आहे की आपल्या घरामधल्या वस्तू गंजतात की नाही जास्त वेगाने, चांदी काळी पडते की नाही. तो पुतळ्याला गंजणं स्वाभाविक, पण तो गंज काढणं, नवीन रिप्लेस करणं, त्याचे काय जे असतील त्या गोष्टी, स्क्रू वगैरे वगैरे, हे कर्तव्य नौदलाचं होतं, त्यांनी मेंटेनन्स करायचा होता, त्यांनीच हा पुतळा बनवून घेतलेला आहे. याच्यामध्ये कसं झालंय माहितीये की हा जयदीप आपटे आहे ना, हा हे चोवीस वर्षाचा वगैरे नाही, आपले काही लोक थापा मारतात, चॅनलवाले म्हणतात चोवीस वर्षाचा आहे त्याला कुठे अनुभव होता, असं नाही. अनुभवी माणसं चुका करू शकतात, त्या उलट गंभीर असतात. पण तो अनुभव नाही नाही म्हणून तू चूक केली तर आपण एक वेळ क्षम्य मानू की पोरगा आहे जाऊ दे चुकला. अरे हा माणूस एकोणचाळीस वर्षाचा आहे, किती वर्षाचा आहे? एकोणचाळीस वर्षाचा. गेली दहा पंधरा वर्ष तो मोठमोठ्या लोकांसमोर बरोबर काम करतोय नाही का? मग तुझी जबाबदारी वाढते ना.
तुझी जबाबदारी वाढली की नाही? वाढली. मग तू हा काय म्हणतात त्याला, विनाशकाले विपरीत बुद्धीमध्ये गेलास कशाला? कसं आहे, शिल्पकारांनी ज्याचं काम द्यायला माहिती आहे. मला लिहिणं जमतं ना, तर मी लिहिणं करावं, संपादकाला द्यावं, त्याने ते पेपरमध्ये छापावं. मीच पेपर पण छापणार, मीच ते मशीन पण चालवणार, प्रिंटिंगही मीच करणार, हे पण मीच करणार, असं नसतं ना. तू शिल्पकार आहे, शिल्प बनव, छान बनव, आमचं काही म्हणणं नाही. राम मंदिर ज्यांनी बांधलं तो काय तो शिल्पकार नव्हता ना. रामलल्लाचा पुतळा ज्यांनी बनवला, अप्रतिम बनवला, त्याचं काम तिथे संपलं. मग पुढे तू मंदिर बांधायचंही कॉन्ट्रॅक्ट मला द्या म्हणत गेलं नाही. हा येडा आहे ना जयदीप आपटे, त्याला हाव सुटली. मी स्पष्टच आरोप करतो, त्याला हाव सुटली. तो एकाशी बोलला पण, हे काय पुतळा बनवण्याचं काम पंधरा लाखाचं आहे, अडीच कोटीचा एकूण मामला आहे, मग मला काय फायदा? मला फायदा मिळायचा असेल तर मला उभारणीचं जर काम मिळालं तर त्याच्यामध्ये सहज मला पन्नास लाख रुपये मिळतील, पंधरा लाख रुपये हे ते पासष्ट लाख रुपये मिळतील. तो बोललेला आहे, रेकॉर्डिंग नाही आहे माझ्याकडे, पण तो जो बोललाय ना ते बोललेला आहे. म्हणजे ह्या जयदीप आटलेला जी हावऱ्याला खास सुटली ना जिभेला त्याच्या, त्याचा परिणाम म्हणून त्यांनी त्याची लायकी नसताना, त्याला अनुभव नसताना, खरं म्हणजे हे काम किती मोठं आहे माहितीये की L T L and T म्हणजे लार्सन अँड टुब्रो असल्या कंपनीकडे द्यायला पाहिजे होतं हे काम. अरे एवढा भव्य पुतळा स्टॅबली कायमचा राहील अशा रीतीने उभारण्याचं काम हे त्या ह्याचं होतं का, पिग्मीचं होतं का? ते जायंट काम आहे. हा पिग्मी गेला पैशाच्या रोबापैकी. आता त्यासाठी कुणाला कसं मॅनेज केलं असेल त्यांनी माहिती नाही, पण ही मॅनेजमेंट काही महाराष्ट्र सरकारशी निगडीत नाहीये, ही मॅनेजमेंट नौदलाशी निगडीत आहे. असं थोडंच आहे. आपण नौदलातले, इतर दलातले, लष्करी दलातल्या अधिकाऱ्यांवर वेळोवेळी आरोप झालेत, कोर्ट मार्शल झालेले आहेत. माझं तर म्हणणं नौदलाने भूमिका अशी घ्यायला पाहिजे की ज्या अधिकाऱ्यांनी या चिमुकल्या चिंगू पिंगूला हे इन्फ्रास्ट्रक्चर उभारण्याचं काम दिलं त्यांचं कोर्ट मार्शल करा नौदलातर्फे. तुम्ही दिली कशी परवानगी? तुम्हाला माहिती आहे काय इन्फ्रास्ट्रक्चरचा अनुभव काहीच नाहीये. हा चांगले पुतळे बनवतो, यांनी आतापर्यंत बनवले आहेत. याचा एक पुतळा म्हणे त्या ह्याच्यामध्ये पण आहे, कॅनडामध्ये आहे एक, आणखीन कुठे म्हणजे माझ्याकडे ते आली सगळी माहिती त्याची, कुठे बरं, हा मनमोहन सिंगांनी दांडी यात्रेवरचं एक मेमोरियल केलं होतं, तर ते स्वर्गीय शिल्पगंधर्व भाऊ साठे यांनी बनवलं. त्यात हा जयदीप आपटे पण त्याच्यामध्ये होता. अठरा फुटी शिल्प होतं, त्याच्यामध्ये हा सहभागी होता. त्यानंतर कॅनडामध्ये शीख सैनिकांचं एक शिल्प आहे, तिथे देखील हा होता. म्हणजे <coughs> दहा बारा फुटाची कामं केली, पण पुतळे उभारणं वेगळं, आणि ते उभं करणं वेगळं. याला पैशाची हाव सुटली. मी आत्ता चक्क आरोप करतो, दोन कोटी चाळीस लाखाचं बजेट आहे आणि मला फक्त पंधरा लाख रुपये मिळत आहेत, मला किमान पन्नास लाख रुपये मिळाले पाहिजे, तर हे पंधरा पासष्ट मिळतील. या हिशोबाने त्यांनी काहीतरी मॅनेज केलं. हे कोणाला मॅनेज केलं त्याचं कोर्ट मार्शल करा. S I T, Eknath Shinde साहेब, तुम्ही याच्यामध्ये दोषी नाही आहात, पण तुम्हाला स्वतःचं निर्दोषत्व सिद्ध करावं लागणार, कारण हा भावनिक विषय आहे. छत्रपती शिवाजी महाराज हा पुतळ्याचा प्रश्नच नाहीये, तो पुतळा नाहीये. अहो, झेंड्याकरता प्राण सोडणाऱ्या लोकांचा हा देश आहे. झेंड्याचा मान राखण्याकरता हातात तिरंगा घेऊन गोळ्या झेलणाऱ्या लोकांचा देश आहे. शेकडो हजारो मावळ्यांनी जीव दिलेत महाराजांच्या खाती. महाराज गडावर सुखरूप पोचावेत याच्याकरता बाजीप्रभू देशपांडेंनी शे दोनशे ह्यांच्याशी मोगलांशी झुंज घेतली पावनखिंडीमध्ये आणि शिर वेगळं झालं तरी तो लढत राहिला. हा महाराजांचा इतिहास आहे. या महाराजांचा पुतळा सुखरूप राहण्याच्या ऐवजी मला कसे पैसे मिळतील, हे हावरट गिधाड आहे जयदीप आपटे नावाचं. या गिधाडाने अक्षरशः त्या गरुडाला अपशकुन केला असं मी म्हणेन. त्याची चौकशी केली, त्याला चांगलं आहे ते, मला माहिती नाही ते आता अटेम्प्ट टू मर्डर कशा करता लावलाय मला माहिती नाही, ते कळल्यावर त्याच्यावर भाष्य करू आपण वेगळं. पण आता एवढी तर नक्की अटेम्प्ट टू डिस्ट्रॉय महाराष्ट्र आणि महाराष्ट्राची इमेज, महाराष्ट्राचा अभिमान, स्वाभिमान आणि महाराष्ट्र सरकार विरुद्ध सुद्धा कोणाला माहिती आहे कारस्थान असू शकतं, काही असू शकतं. शिंदे साहेब, S I T you must, मी आज बोलणार आहे आपल्याशी या विषयावर. दुसरी गोष्ट अशी की हो, या पुतळ्याच्या संदर्भामध्ये ना पण खूप ऑब्जेक्शन्स आहेत, खूप ऑब्जेक्शन आहे. मला हे फार मोठे एका तज्ज्ञांनी, हे सगळं शिल्पतज्ञ येतो, त्यांनी पाठवले. तो म्हणाला मुळात जी महाराजांची पोज आहे तसं आपण जर उभं राहिलो तर दीड ते दोन मिनिटात हाताला रग लागून मस्तकात कळ जाईल. जेव्हा तलवार उपसलेली असते तेव्हा दुसरा हात असा काटकोनात मागे जात नाही, मागचा हात समांतर मागे दाखवून काय साधलं? उलट याच्यामुळे वाऱ्याचा वेग आणि इतर गणितं जी आहेत ती बिघडतात. हे येड्याला माहिती नव्हतं की तू पुतळे बनवतोस ना, मग तुला माहित नव्हतं की आपण समुद्रकिनारी भर वाऱ्याच्या समुद्रकिनाऱ्याच्या वाऱ्याची आणि चाळीस पंचेचाळीस किलोमीटर वेगाचा वारा म्हणजे काहीच नाही हो. हा, आत्ता जे काय येत आहे त्याच्यावरून चाळीस पंचेचाळीस किलोमीटर वारा, अरे दीड दीडशे किलोमीटर मध्ये आमची स्वातंत्र्य देवता तिकडे स्टॅच्यू ऑफ लिबर्टी अमेरिकेत उभा आहे, माहितीये? किती त्या वेळा जातो अमेरिकेला गेलो की न चुकता तिथे जातो. शतकानुशतकं उभे असलेले पुतळे. अरे तिकडे गुजरातमध्ये वल्लभभाई पटेलांचा पुतळा बघा कसा उभा आहे आणि सहा महिन्यात तुमचा पुतळा पडतो.
याचं कारण तुमची ती हे पण आहे. दुसरी गोष्ट, एक मोठा गौप्यस्फोट करतोय मी की कला संचालकांची परवानगी नाजूक विषय, इथे हा पकडला जातो आणि कला संचालक पण दोषी ठरतात. त्यांनी कसं नाही आग्रह केला किंवा महाराष्ट्र सरकार इथे थोडंसं येतं मध्ये की महाराष्ट्र शासनाचं जे कला संचालक आहे, कसं आहे ना की आताची ही कला आणि पूर्वीची, आता थ्री डायमेन्शन मध्ये प्रिंट काढून दाखवता येते तुम्हाला, पूर्वी ती सोय नव्हती. आता सहा फुटाचा पुतळा दाखवून तुम्ही अठ्ठावीस फुटाच्या याची मंजुरी घेणं वगैरे हे सगळं कालबाह्य झालेलं आहे. त्यामुळे तातडीने तो कायदाच बदलायला पाहिजे. कला संचालकांची परवानगी ही जेवढ्या आकाराचा पुतळा आहे त्या आकाराशी निगडीत असं गणित मांडूनच केलं पाहिजे आणि ते बंधनकारक पाहिजे. त्यामुळे क्ले मॉडेल जे असेल ते आत्ताच्या कायद्याने चालणार नाही, नवीन कायदा करावा लागेल. एकनाथजी, हे जरा लक्षात घेण्यासारखे काही मुद्दे, हे तुम्हाला पाठवणं, ही नोट पण पाठवणारच आहे. आणि कास्टिंग झाल्यानंतर फायनल झालेलं शिल्प सुद्धा या कला संचालक आणि त्यांचा एक निरीक्षक गट असतो, ते दाखवून संमती घ्यायची आहे, ते बंधनकारक नाही, त्यामुळे यांनी उडवून लावलेलं दिसतंय. दुसरी आणखीन एक गोष्ट मित्रांनो अशी आहे की हा कायदा बदला वगैरे वगैरे, एक धक्कादायक गोष्ट सांगू तुम्हाला, नाही आलेली कुठे, म्हणून मी मुद्दाम सांगतोय. अहो, या शिल्पाचा पाया हा उंची आणि वजनाच्या तुलनेत ठरवतो का नाही? ठरवायला पाहिजे. आता आपण किती मजली इमारत बांधणार आहोत त्या तुलनेमध्ये आपला पाया खाली जातो का नाही? जातो, नाहीतर ती बिल्डिंग पडणारच. अहो, याचा पाया खोलवर आणि भरीव कॉन्क्रीटचा कॉन्क्रीटचा असायला हवा होता. पण ही हा येडा आहे ना, याला कुठे माहिती आहे की काय स्ट्रक्चरल हे पाहिजे. पाया त्याची उंची किती, वजन किती, ते पेलेल का नाही, तितका पाया खोल आहे का नाही, याची कसलीही पर्वा केली नाही. हे गौप्यस्फोट नाही आलेले कुठे, आणि ह्याने पाया बनवला म्हणून अशा पायाचा पुतळा हा टिकूच शकत नाही ना. पंचेचाळीस किलोमीटर वाऱ्यामध्ये पडला ना त्यामुळे, कारण पायाच भरभक्कम नको. आपण म्हणतो ना नेहमी पाया भक्कम पाहिजे, याने वाट लावून टाकली, जास्त पैसे खायला गेला हा. परत हे पैसे महाराष्ट्र सरकारचे नाहीत, हे पैसे महाराष्ट्र सरकार देणार नव्हतं. याच्यामध्ये त्याने टाका भिडवलाय तर कुठे त्यांनी नौदलातल्या संशयास्पद व्यक्तींशी भिडवलेला असा माझा आरोप आहे. शोधून काढा, तुमचं काम आहे ते. दुसरी गोष्ट की नेव्हीने त्याची निवड केली आहे. मित्रांनो, काय थापा मारतायत चॅनलवाले आणि विरोधी पक्षवाले की हे एकनाथ शिंदेचं पिल्लू आहे. कसलं पिल्लू? कुणी निवड केली त्याची? एकनाथ शिंदेने केली. अरे ही निवड नौदलाने केलेली आहे, नेव्हीने याची त्याची निवड केलेली आहे. मग त्याची निवड करणारा दोषी कोण? नेव्ही. कसले एकनाथ शिंदेना शिव्या घालताय तुम्ही, कशाला त्यांना बदनाम करताय? भयानक आहे, भयानक आहे. आणि हे शिल्प नौसेनेने म्हणजे नेव्हीनीच उभारलेलं आहे. त्यांचंच हे सगळं कॉन्ट्रीब्युशन आहे, म्हणूनच पंतप्रधान त्याला आले होते. आणि तुम्ही आता जबाबदार मात्र धरताय, हे ठीक आहे. आपले राजकारणी सध्या या लेव्हलवर गेलेत ना, काय म्हणायचं ना, सगळी गलिच्छ राजकारणामधली कोण असतात तरी, कोणते पशु खेळतात गलिच्छ राजकारणात? डुकरं ना, सगळे डुकरं झालेले आहेत सध्या. एकमेकावर चिखल लोळणं, स्वतः चिखलात लोळणं, दुसऱ्यांना चिखलात खेचून लोळवणं, याच्यातच चांगलं होतं. मला असं वाटतं की महाराष्ट्र शासनाने आपलं काम केलं होतं. त्यांनी महाराष्ट्र शासनाच्या पीडब्ल्यू डीनी नौदलाला इशारा दिला होता. त्यामुळे जे घडलं याची जबाबदारी महाराष्ट्र शासनाची, मुख्यमंत्रीची वगैरे आहे, हे खरं नाही. आर्द्रता आणि क्षार याच्यामुळे गंज चढत असल्याचं दहा दिवस आधी पीडब्ल्यूडीने नेव्हीला सविस्तर पत्र, अरे छापा यार ते पत्र, दाखवा सगळीकडे. शिंदे साहेब, ते पत्र जे आहे ना पीडब्ल्यूडीचं, ते सगळीकडे रिलीज करा तुम्ही, किंवा आम्ही दहा दिवस आधी वॉर्निंग दिली होती, नौदलाने नाही ऐकलं, बरोबर आहे. हे की मी कोणाची बाजू घेण्याकरता वगैरे म्हणून बोलत नाही, जे सत्य आहे ते कुठे नाही आलेलं ते तुमच्यासमोर मांडणं हे माझं कर्तव्य आहे मला वाटलं. ठीक आहे, ज्याच्यामुळे मी काही त्या दुर्घटनेचं समर्थन करत नाहीये. दुर्घटना ही दुर्घटनाच आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे आमचा आत्मा आहेत, आमचं दैवत आहे, अधिदैवत आहे. त्यांच्याकरता माणसं जगली, त्यांच्याकरता माणसं मेली, पण त्यांच्या नावाने पैसे खाण्याचे उद्योग बऱ्याच जणांनी केले. त्यातला एक बिचारा आता गेला, त्याच्याबद्दल आपण बोलूया नको, पण हा दुसरा जो आहे हा निदान जेलमध्ये तरी गेला असं दिसलं पाहिजे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.